नाही टार्गेट काय झालेलं आहे आज तुम्ही बघितलं शिंदे साहेब आहे एकनाथ साहेब यांचा यांची शिवसेना आहे यांच्या शिवसेनेतला एकही आमदार किंवा एकही मंत्री किंवा कोणता जे काही प्रवक्ता असेल त्यांनी कधीच जरांगे पाटलाला आता टार्गेट केलं नाही एक दुसरं अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतल्या कुठल्याही आमदारांना यांनी विरोध केला नाही व्हायला काय की फक्त भाजप सरकारचे जे मन प्रवक्ते आहेत किंवा मंत्री आहेत हे वेगवेगळ्या टायमिंगला जरांगे पाटीलला टार्गेट करायला म्हणून जरांगे पाटीलचं काय होतं जे से तुम्ही आता पत्रकार आहेत तुम्ही मला प्रश्न विचारला तर तुम्ही जो प प्रश्न विचारला त्याला ते उत्तर देतात लक्षात घ्या म्हणजे आणि तीच ब्रेकिंग म्हणती ना मग हे सगळ्यांनाच असा गैरसमज झालेला आहे यांनी बोलून दाखवावा शिंदे गटाने बोलून दाखवावं अजित पवार गटाने बोलून दाखवा शरद पवार गटाने बोलून दाखवा काँग्रेसवाल्याने बोला मनसेवाल्याने बोला बोल येईनी बोलून दाखवा मग जारांगी पाटील ते तर कोणाच्या बापाला घाबरत नाही त्याच्यामुळं ज्याला ज्याला आज मग पाहायचं ना की बा हे बोलतात की नाही बोलतात तर फक्त एकदा बोलून बघा ते उत्तर देतील हा दोन हजार नऊ ला तेच झालं दोन हजार नऊ ला आम्ही असेच आंदोलन केले दोन हजार चौदा ला केलं दोन हजार एकोणीस ला असं केलं दोन हजार चोवीसला ला होणे नाही आम्हाला माहिती आहे हे आता दाखवतात नाही नाही आरक्षण दिलं पाहिजे यांना चर्चेला बोलवलं की हे म्हणते आम आम्हाला बोलवलं नाही समजा त्याला मळा कळालं बी तर ते नाही नाही त्याचा प्रश्न काय तो आम्हाला कळालेला नाही यांना ओबीसी बी गोंधरायचे यांना मराठी बी गोंधरायचे अरे आम्ही सी ते ना आणि आज तुम्ही पाहताय ना जागोजागी ठीक ठिकठिकाणी मुस्लिम आमच्यासोबत आहे दलित आहे धनगरे हेच मतदान लागत नाही का तुम्हाला हे सगळे एक झाले तुमचं ते अजून लक्ष द्या ना तुम्ही फक्त दोन चार जे दोन चार जे लोक सोडलेले तुम्ही रोजानी त्याच लोकांचा विचार करू राहिले पण हे दोन चार लोक अख्खे सरकार घेऊन झोपणारे सगळे आमदार घरी बसवणारे हे तुम्हाला अजून लक्षात याय ना तुम्ही सर्वसामान्य ग्राउंड लेवलला येऊन पाहा ग्राउंड लेवलला सर्वे काढू नका या सर्वे एजन्सी असे असतात हे तुम्हाला खुशमस्करी करायला हे तुम्हाला चुकीचे हे देतात स्वतः ग्राउंड लेवलला कपडे बदलून या त्या एक पिक्चरमध्ये मी ते बघितलं होतं ते मंत्री डायरेक्ट शेतकऱ्याचा अवतार घेऊन बांधा बांधावर जातो आणि तिथल्या परिस्थिती जाणून घेतो झोपड्यामध्ये जा लोकांची तीव्रता बघा आज मराठ्या मराठ्याच्या एखाद्या आत्महत्याग्रस्त घरात जाऊन बघा त्याची परिस्थिती काय त्या कुटुंबावर काय वेळ आलेली आहे जो व्यक्ती जो पोरगा एक मार्काने त्याचं आयुष्यबर्बात झालं ते लागू शकला नाही शिक्षण करू शकला नाही नोकरी करू शकला नाही तो आज दुसऱ्याच्या घरी साला नाही ती परिस्थिती पहा जेव्हा तुम्हाला लक्ष देईन तुमच्या डोळ्यात पाणी येईल ज्या आम आम्ही बघितलेलं आहे आणि त्यामुळं आमचा जीव पिळवडून चालला तुम्हाला जर हे कळालं हे महाराष्ट्र सुजलाम सुपलाम होईल आणि अख्ख्या जगभरात महाराष्ट्र हे राहणार नाही कारण महाराष्ट्राला फार मोठा वारसा आहे म्हणजे ऐतिहासिक वारसा पण आहे आणि सुजलाम सुफलाम आहे या ठिकाणी साधू संत राहिलेले आहे त्यामुळं तुम्ही फक्त ग्राउंड लेवलला जाऊन जर अभ्यास करा अजून आहे तुमच्याकडं महिना पंधरा दिवस आहे याचा तर अभ्यास करा नाही तर तुम्हाला आयुष्यभर अभ्यासच करणे कारण तुमच्या पुन्हा पिढ्या राजकारणात येणे नाही